महाराष्ट्रामध्ये कोरोना रुग्णांमध्ये आता कमालीची घट दिसून येत आहे. ही कमालीची घट पाहता हळूहळू प्रशासनाने संचारबंदीचे नियमसुद्धा शिथिल केलेले आहेत. संचारबंदीमध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. शासनाच्या आदेशाला नागरिकांनी साथ दिल्याने संपूर्ण महाराष्ट्रासह अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये घट झालेली दिसून येत आहे. त्यामुळे सोमवार दिनांक सात जून पासून आंतरजिल्हा प्रवास करण्यास महाराष्ट्र शासनाने परवानगी दिली आहे. त्यामुळे आता ई पासची अट सुद्धा रद्द झालेली आहे. मात्र प्रवास करीत असताना गर्दी करू नये, सामाजिक अंतराचे भान ठेवावे आणि सॅनिटायझरचा वापर करावा आणि त्रिसूत्रीचा उपयोग करावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
सहाय्यक वाहतूक अधीक्षक, अमरावती बसस्थानक. अ, उद्यापासून दिनांक सात सहा एकवीसपासून अमरावती येथून परभणी, लोणार, चंद्रपूर, नांदेड, नागपूर, मांडवी, परतवाडा, अकोट, धारणी, यवतमाळ, आर्वी, धामणगाव आणि वर्धा इथे बस फेऱ्या चालू.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.